नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने राज्यात विशेष लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे लोकसभा निवडणुकांसाठी आढावा बैठक घेतली जात आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकांसंदर्भात चर्चा केली जात आहे. यातच मराठवाड्यात काँग्रेसची बैठक पार पडली असून या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीला सूचक इशारा दिला आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीत जागांचा मोठा गोंधळ सुरू आहे आणि त्यातून उद्रेक होण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर महायुतीत भूकंप होण्याची वेळ आली आहे. त्यांच्या भूकंपाचा अंदाज अजूनही तुम्हाला नाही, परंतु माझ्या संपर्कात अनेक जण आहेत. याचं ऐकून त्याचं ऐकून आम्हाला हेडलाईन द्यायच्या नाहीत. जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्त्वाचे आहेत, परंतु निवडणुका लागू द्या, मग मी तुम्हाला दाखवतो काँग्रेस काय आहे, असं म्हणत नाना पटोले यांनी महायुतीला चॅलेंज केलं आहे. दरम्यान राज्यात आगामी लोकसभा निवडणुका या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा होण्याची शक्यता आहे. या निवडणुका येत्या दोन महिन्यात होणार असून परंतु अद्यापही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नाहीये. त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीत कशा पद्धतीने जागा वाटप केल्या जाणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.